नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज बातम्यांची सुरुवात बळीराजासाठी शुभ समाचारानं करूया, कारण आता नवीन वर्षाचा पहिला निर्णय शेतकरी बांधवांच्या हिताचा करण्यात आला आहे. पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या मंत्रिमंडळानं प्रधानमंत्री पीक विमा योजनेला 2026 पर्यंत मुदतवाढ दिली आहे. योजनेसाठी एकूण 69,515.71 कोटी खर्चालाही केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. आणि आता शेतकऱ्यांच्या पिकाचे नैसर्गिक आपत्तीमुळे उद्भवणाऱ्या जोखमीपासून संरक्षण देखील होणार आहे. ज्या भागामध्ये स्वातंत्र्याच्या 77 वर्षानंतरही बस जाऊ शकत नव्हती, त्या ठिकाणी रस्ताही झाला, पूलही झाला आणि आता बस वाहतूक सुरू झाली आहे. गडचिरोली सभेचे संबोधन करताना मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांनी सांगितलं,
अहेरी गर्देवाडा बसचं मी पहिल्यांदा उद्घाटन केलं. ज्या भागामध्ये स्वातंत्र्याच्या 77 वर्षानंतरही बस जाऊ शकत नव्हती तिथे रस्ता पण झाला, त्या ठिकाणी पूलही झाला आणि बसची वाहतूक देखील सुरू झाली. आणि आता सर्व प्रकारे छत्तीसगडशी आपल्याला जोडण्याचं काम हे आपण त्या ठिकाणी करतो आहोत.
दुर्गम आणि माओवादग्रस्त भागाचा सर्वांगी विकास करण्यासाठी महाराष्ट्र सरकारद्वारे होत असलेल्या प्रयत्नांचं मी कौतुक करतो. यामुळे जीवन सुलभतेला निश्चितच चालना मिळणार आणि आणखी प्रगती साधण्याचा मार्ग प्रशस्त होईल. गडचिरोली आणि त्याच्या आजूबाजूच्या प्रदेशातील माझ्या बंधू भगिनींचं विशेष अभिनंदन. देशाचे यशस्वी पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांनी खुद्द स्वतःच्या सोशल मीडिया हँडलवरून पोस्ट करत महाराष्ट्राचं केलं कौतुक. पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांना कोराडी आई महालक्ष्मी जगदंबा मंदिरात दर्शनाचं निमंत्रण दिलं. नागपूर येथे माध्यमांशी बोलताना महसूल मंत्री आणि भाजपा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळेजी यांनी सांगितलं,
काल मी माननीय पंतप्रधान मोदीजी यांना विनंती केली होती, त्यांनी सदिच्छा भेट स्वीकारली आणि मी आई महालक्ष्मीचं काष्टशिल्प त्यांना दिलं आणि माननीय मोदीजींना आई महालक्ष्मी जगदंबेचं दर्शनाकरताही मी त्यांना निमंत्रण दिलं आहे. त्यांनी निमंत्रण मान्यही केलं आहे. जेव्हा नागपुरात कधी प्रवासात येतील तेव्हा नक्कीच मोदीजी आई महालक्ष्मीच्या दर्शनाला येतील.
ज्या हाती होत्या बंदुका आणि शस्त्र त्या हाती आला संविधान, हाच खरा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरजी यांचा सन्मान. गडचिरोलीत माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या उपस्थितीत 11 माओवाद्यांचं आत्मसमर्पण. कालच मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं आहे की बीडच्या प्रकरणातील एकही आरोपी सुटणार नाही. कोराडी नागपूर येथे माध्यमांशी बोलताना महसूल मंत्री आणि भाजपा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळेजी यांनी सांगितलं,
तर मला असं वाटतं तपास यंत्रणेवर कुठलंही दडपण तयार होणार नाही. तपासामध्ये काल माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं आहे की या प्रकरणातला कोणी आरोपी, बीडच्या प्रकरणातला कोणी आरोपी ह्या सुटणार नाही. त्याला योग्य पद्धतीचे पुरावे, योग्य पद्धतीचं चार्जशीट ही तयार करावी लागतं. मला वाटतं गुन्हा दाखल करण्यापेक्षा गुन्हा हा पूर्ण त्या ठिकाणी निकाली निघणे आणि सर्व तपास यंत्रणेच्या माध्यमातून जे काही पुरावे येतील त्या पुराव्यातनं आरोपीला शिक्षा होणे, म्हणजे तपास कसा झाला पाहिजे की त्या शिक्षाच झाली पाहिजे, म्हणून काही काळ सरकारला लागतो, तो द्यावा लागतो.
आता एक नजर नववर्षाच्या निमित्तानं मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांनी गडचिरोलीतील परिवर्तन आणि विकासाला समर्पित केलेल्या संपूर्ण दिवसावर. संसाराचा गाडा हाकताना माझी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून मिळालेल्या रकमेची कशा प्रकारे मदत झाली हे गडचिरोलीतील एका लाडकी बहीणकडूनच ऐकून घेऊया.
लाडकी बहीण योजना पैसे दिलेले आहे. बायांना थोडंसं मदत भेटते घरच्यासाठी आणि शिक्षणासाठी मदत होते, पैसे भेटत आहे म्हणून. जी जी बाई घरातून बाहेर जाऊ शकत नाही रोजीरोटी करण्यासाठी, ती बाईला थोडंसं मदत भेटते पैसे दिले. धन्यवाद.
जाता जाता पुन्हा एक बातमी शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची आणि शुभ बातमी. अर्थातच शेतसार न भरल्यामुळे तहसीलदार कार्यालयांनी राज्यातील 963 शेतकऱ्यांच्या 4949 जमिनी शासन जमा केल्या होत्या. आज मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांनी संपूर्ण 963 शेतकऱ्यांच्या जमिनी नावावर करण्याचा निर्णय घेतला आहे. अनेक दिवसांपासून हा निर्णय प्रलंबित होता, मात्र संवेदनशील महसूल मंत्री माननीय चंद्रशेखर बावनकुळेजी यांच्या प्रयत्नांमुळे आणि देवा भाऊ सारख्या खंबीर नेतृत्वामुळे हा प्रश्न मार्गी लागला. आता रेडी रेकनर दराच्या 25% इतकी रक्कम भरल्यानंतर या शेतकऱ्यांना नावावर त्यांच्या जमिनी मिळते. तुमची आमची भाजपा सर्वांची. तुम्ही भाजपाचे सदस्य झालात का? नाही तर मग वाट कसली पाहत आहात? आजच तुमच्या फोनवरून 8800002024 या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, 8800002024 या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत राहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.